नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन, पेपर वन हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये आपल्याला पूर्णतः जनरल पेपर दिसून येतं आणि या जनरल पेपरमध्ये टोटल युनिट संख्येचा जर आपण विचार केलेला तर टोटल युनिट आपल्याला दिसून येतात दहा आहे. सो दहा युनिटवर आधारित most important M C Q question आपण बघणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन सात एप्रिलला आहे. एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून हे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्याला दिसून येतात, कारण एक्झामिनेशनमध्ये बघा भरपूर प्र क्वेश्चन प्रॅक्टिस जी आहे त्याचा आवश्यकता आपल्याला भासत असतं. सो एक्झामिनेशनसाठी हे अत्यंत महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स आहे. मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चनचा हा लेक्चर क्रमांक टू आहे. यापूर्वी आपण पी वाय क्यू एक सेशन घेतलेला आहे. पी वाय क्यू सेशन बघणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर आपण ते पी वाय क्यू सेशन्स बघितलेले नाही तर नक्कीच बघा, जेणेकरून हा एम सी क्यू क्लास आपल्याला आणखीन व्यवस्थितरित्या कळून येणार. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर वन करिता टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे. या टेस्ट सिरीजमध्ये आपल्याला एकूण पन्नास टेस्ट सिरीज प्रोव्हाइड करण्यात येतील. आता या पन्नास टेस्ट सिरीजमध्ये संपूर्ण डिटेल एक्सप्लेनेशन आपल्याला या टेस्ट सिरीजमध्ये दिसून येणार आहे. मराठी आणि इंग्लिश अशा दोनही भाषांमध्ये आपल्याला या टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. परीक्षा केंद्रित प्रत्येक टेस्टमध्ये पन्नास प्रश्न आहे, कारण महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक वन जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमध्ये पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी विचारले जातात. सो त्या स्वरूपाला, त्या पॅटर्नला समोर ठेवून हे टेस्ट सिरीज बनवण्यात आलेली आहे. परिपूर्ण दहा घटकांची तयारी आपल्याला या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून होणार आणि यातून नक्कीच आपल्याला सेव्हन्टी फाईव्ह प्लस स्कोर जे आहे एक्झामिनेशनमध्ये होणार आहे. सो टेस्ट सिरीज पन्नास आहे. याला जॉईन करण्याची फीस नाईन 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 आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला पन्नास टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. यांना जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच टेस्ट सिरीजला जॉईन व्हा. सो पहिला प्रश्न आहे, प्रायोगिक संशोधनात कोणत्या प्रक्रियेची गरज नाही? ए हाताळणी आणि प्रतिकृती, बी आहे नियंत्रण, सी आहे निरीक्षण आणि डी आहे उपचार गटाची अनुपस्थिती. सो बघा, जेव्हा एक्सपेरिमेंटल रिसर्च मेथड आपण करीत असतो त्यामध्ये आपल्याला मॅन्युप्युलेशन दिसून येते, हाताळणी दिसून येतं, यावर रिसर्चर नियंत्रण करीत असतो, रिसर्चर ऑब्झर्वेशन करीत असतो, बट आपल्याला उपचार गटाची अनुपस्थिती हे दिसून येतं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर आहे. क्वेश्चन टू आहे, तत्काल अर्ज करण्याचे उद्दिष्ट असलेले संशोधन काय आहे? ए कृती संशोधन, बी आहे अनुभवजन्य संशोधन, सी आहे संकल्पनात्मक संशोधन आणि डी आहे मूलभूत संशोधन. मला सांगा, जर तत्काल आपल्याला कोणतंही इमिजिएट आपल्याला कार्य करायचं आहे. सो त्यासाठी आपण ऑब्व्हियसली जे संशोधन यूज करणार आहोत तो म्हणजे कृती संशोधन आहे, है ना. तत्काल समस्येसाठी म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर समस्या दिसली त्यावर तत्काल जेव्हा आपण कार्य करीत असतो त्या संशोधनाला आपण कृती संशोधन म्हणतो. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपल्याला ऑप्शन क्रमांक ए दिसून येतं. नेक्स्ट प्रश्न आहे क्वेश्चन तीन, खालीलपैकी कोणती पद्धत सध्याच्या काळात शिकण्याची सर्वात प्रभावी पद्धत आहे? ए स्व अभ्यास, बी आहे मिश्रित शिक्षण, सी समोरासमोर शिक्षण आणि डी आहे ई लर्निंग. सो सध्याच्या काळामध्ये आपल्याला काय दिसून येतं? मिश्रित शिक्षण जे आहे याला लक्षात घ्या, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे हा. तर सध्याच्या काळामध्ये आपण बघतो की इफेक्टिव्ह मोड ऑफ लर्निंग जे आहे ना प्रेझेंट काळामध्ये ते ब्लेंडेड लर्निंग दिसून येते. मिश्रित शिक्षण व्यवस्था आपल्याला योग्य उत्तर इथे दिसून येतं. नेक्स्ट आहे क्वेश्चन फोर, खालीलपैकी कोणते मूल्य शिक्षणाचे उद्दिष्टे आहे? व्हॅल्यू एज्युकेशन विषयी आपण अभ्यास करीत असतो तर कोणतं व्हॅल्यू एज्युकेशनचं उद्दिष्ट आहे? नैतिक मूल्य रुजविणे, मॉरल जे आहे ते रुजविणे, बी आहे सामाजिक मूल्य रुजवणे, सी सामाजिक मूल्य सॉरी राजकीय मूल्य रुजवणे आणि डी आहे आर्थिक मूल्य रुजवणे. सो या ठिकाणी आपण बघतो की मूल्य शिक्षणाचं जे उद्दिष्ट आहे, मूल्य शिक्षणामध्ये आपण काय बघतो, नैतिक मूल्य रुजवणे हे मूल्य व्हॅल्यू एज्युकेशनचं काय आहे, उद्दिष्ट आहे. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं ऑप्शन क्रमांक काय आहे, ओके ऑप्शन क्रमांक आपल्याला काय दिसून येतं, ए योग्य उत्तर आहे. क्वेश्चन फाईव्ह आहे, व्याख्यान पद्धत खालील गोष्टी शिकवण्यासाठी सर्वात कमी प्रभावी काय आहे? ए योग्यता, बी वृत्ती, सी संबंध आणि डी कौशल्य. मला सांगा व्याख्यान पद्धतीमध्ये गोष्टी प्रभाव गोष्टी शिकवण्यासाठी सगळ्यात कमी काय लागत असतं, स्किल लागत असतं. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपल्याला ऑप्शन डी दिसून येतं. क्वेश्चन सिक्स आहे, शिक्षक शिक शिकविण्यासाठी खालीलपैकी कोणत्या तंत्राचा वापर करतात? ए व्याख्यान, बी संवादात्मक व्याख्यान, सी आहे गटकार्य आणि डी आहे स्व अभ्यास. आता बघा खाली आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहे. ऑप्शन ए आहे वन टू थ्री आणि फोर, ऑप्शन बी आहे one two three, option C आहे one and two, option D आहे वन थ्री आणि फोर. सो शिक्षक शिकविण्यासाठी कोणत्या तंत्रांचा वापर करतो? तर व्याख्यान लेक्चर मेथड यूज करीत असतो शिक्षक, हो की नाही? यासोबतच संवादात्मक इंटरॅक्टिव्ह लेक्चर ते घेत असतात, है ना, सोबतच गट कार्य करीत असतात, म्हणजे सेल्फ स्टडी हा स्किप होईल आणि वन टू आणि थ्री हे आपल्याला योग्य उत्तर दिसून येते. सेल्फ स्टडी आपण स्वतः करीत असतो. विद्यार्थ्यांना आपण सेल्फ स्टडी कसं, आपण स्वला प्रेरित असेल तेव्हा आपण सेल्फ स्टडी करणार. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेवन, खालीलपैकी कोणती शिकवण्याची पद्धत नाही? ए आहे बसगट, बी मेंदूतील वादळ, सी गप्पा टप्पा आणि डी आहे भूमिका. सो यामध्ये आपल्याला काय दिसून येते, शिकवण्याची कोणती पद्धत नाही, तर गॉसिप्स आपण शिकवणार का? अजिबात नाही, है ना. गॉसिप आपण शिकवू शकत नाही. त्यामुळे इथे योग्य उत्तर आहे आपलं ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट आहे, भारतातील पहिली एफ एम सेवा सुरू झाली. ए तेवीस जुलै nineteen seventy seven, B twenty three July nineteen ninety seven, C आहे twenty three July two thousand seven आणि डी आहे twenty three July nineteen eighty seven. So पहिली एफ एम सर्व्हिस आपण बघतो जी सुरू झालेली आहे नाईन्टीन सेव्हन्टी सेवन मध्ये. यानुसार आपलं इथे योग्य उत्तर दिसून येतं ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारची कोणती एजन्सी आहे जी भारतातील माध्यमांना सरकारी धोरणे आणि प्रकल्पाची माहिती प्रसारित करते? A P I B, B आहे पी टी I, C आहे आकाशवाणी आणि डी आहे पी सी आय. सो आपल्याला दिसून येते केंद्र सरकारची कोणती एजन्सी आहे जी भारतातील माध्यमांना सरकारी धोरण आणि कल्पनांविषयी माहिती देते. सो ही जी एजन्सी आहे ती आहे P I B. Okay, so very correct answer आपल्याला इथे दिसून येतं ऑप्शन क्रमांक ए आहे. नेक्स्ट क्वेश्चन दहा आहे, एम्प्लॉयमेंट न्यूज चे प्रकाशक प्रकाशित करण्यात येतात. ए टाइम्स ऑफ इंडियामध्ये आपल्याला एम्प्लॉयमेंट न्यूज दिसून येतं, बी आहे आठवडा, सी आहे हिंदू आणि डी आहे योजना. सो आपल्याला एम्प्लॉयमेंट न्यूज दिसून येतं योजनामध्ये. सो इथे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. नेक्स्ट प्रश्न आहे क्वेश्चन अकरा, भारतातील प्राच्य शिक्षण कार्यक्रमाचे प्राथमिक लक्ष काय आहे? ए मुख्य प्रवाहातील शैक्षणिक विषयांवर जोर देणे, बी पारंपरिक कला आणि संस्कृतींचे जतन करणे, सी आंतरविद्या शाखीय अभ्यासांना प्रोत्साहन देणे आणि डी आहे आधुनिक तांत्रिक प्रगतीचा समावेश करणे. सो आपण जर विचार केलं भारतातील प्राच्य oriental learning programme in India हे आपल्याला दिसून येते. ओरिएंटल विचारलेलं आहे म्हणजे पारंपरिक, पारंपरिक कला आणि संस्कृतींचे जतन करण्यासाठी आपण प्राच्य शिक्षण कार्यक्रमाचे प्रमुख लक्ष है ना, मेन ऑब्जेक्टिव्ह आपल्याला दिसून येतात. त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे. नेक्स्ट बघा बारा क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणते प्राचीन शिक्षण केंद्र जगातील पहिले विद्यापीठ मानले जाते आणि ते सध्याच्या बिहारमध्ये आहे? A Nalanda, B Takshashila, C Ujjain आणि डी वाराणसी.
सो सध्याचे असे कोणते शिक्षण केंद्र आहे जे जगातील पहिले विद्यापीठ मानले गेले, जे बिहारमध्ये आहे? कोणतं आहे? तर नालंदा आहे. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपल्याला काय दिसून येतं? नालंदा विद्यापीठ. ओके, नेक्स्ट आहे तेरा क्रमांकाचा प्रश्न, खालीलपैकी कोणती उच्च शिक्षणाची स्वतंत्र संस्था असू शकत नाही? ए संलग्न महाविद्यालय, बी बिझनेस स्कूल, सी आहे नर्सिंग स्कूल आणि डी आहे पॉलिटेक्निक. मला सांगा, उच्च शिक्षण, उच्च शिक्षण ट्वेल्थ नंतरच्या एज्युकेशनला आपण म्हणूया, ज्यामध्ये आपण बिझनेस स्कूल जॉईन करू शकतो, नर्सिंग करू शकतो, पॉलिटेक्निक करू शकतो, पण हे संलग्न महाविद्यालय हे होऊ शकत नाही. या अनुषंगाने इथे आपल्याला करेक्ट जे ऑप्शन दिसून येतात, करेक्ट आन्सर जे आपल्याला दिसून येतं ते म्हणजे ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट चौदा क्रमांकाचा प्रश्न आहे, विविध विद्यापीठासह शिक्षण संसाधने सामायिक करणाऱ्या विद्यापीठांचे वर्णन केले जाऊ शकते. ए संलग्न विद्यापीठ, बी अल्फा विद्यापीठ, टी सी आहे मेटा विद्यापीठ आणि डी आहे युनिफाईड विद्यापीठ. सो विविध विद्यापीठांसह शिक्षण संसाधने सामायिक करणारे विद्यापीठांना म्हणतात मेटा विद्यापीठ. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट आहे नॅक आहे, काय आहे? एक शरीर ओळखणे, ठीक आहे, बी आहे मान्यता देणारी संस्था, सी आहे संलग्न संस्था की B auditing body. So NAAC काय आहे? नॅक ही मान्यता देणारी संस्था आहे, अक्रेडिटिंग बॉडी आहे नॅक म्हणजे. त्यामुळे या प्रश्नाचा योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आपल्याला दिसून येतं. सोळा क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी प्रभावी अध्यापनासाठी महत्त्वाचा असलेल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या तीन मुख्य पैलूंचे संयोजन ओळखा. ए शिकत असलेल्या अनुभवांकडे लक्ष देणारा विद्यार्थी, बी आहे योग्य शिक्षण अनुभव, सी आहे विद्यार्थ्यांवर नियंत्रण करणारा शिक्षक आणि डी आहे विद्यार्थी शिकविण्यास अनुभव ग्रहणशील. ए आहे टू, थ्री आणि फोर, सी आहे, बी आहे आपलं वन, टू आणि थ्री, सी आहे वन, टू आणि फोर आणि डी आहे वन, थ्री आणि फोर. आता इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येणार. बघा, प्रभावी अध्यापनासाठी महत्त्वाच्या असलेल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे तीन पैलूंचे संयोजन शिक शिकत असताना अनुभवाकडे लक्ष देणारा विद्यार्थी, ठीक, हा करेक्ट आहे. योग्य शिक्षण अनुभव हे आपल्याला दिसून येतं. सेकंडली आपण बघतो की विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांवर नियंत्रण करणारा शिक्षक आणि विद्यार्थी शिकविण्यास अनुभवास ग्रहणशील. सो इथे आपल्याला दिसून येतं ऑप्शन सी, ठीक आहे, बी. ओके, इथे बी जे दिलेलं आहे ते करेक्ट आहे. सतरा क्रमांकाचा प्रश्न आहे. ठीक, खालीलपैकी कोणते स्वयंप्रभाचे वैशिष्ट्य नाही? ठीक आहे, which of the following is not a characteristics of Swayam? A D T H चॅनलांचा हा समूह आहे. दर्जेदार म्हणजे दर्जेदार शिक्षण संसाधने इथे प्रोव्हाइड केलं जातं. सी आहे ट्वेंटी फोर इंटू सेवन प्रवेश योग्यता आहे आणि मूकसाठी व्यासपीठ नाही, not a platform for MOOC. So very correct answer D आहे. बाकी सगळं स्वयंचं आपल्याला वैशिष्ट्य दिसून येतं, पण ऑप्शन डी आपल्याला स्वयंचं वैशिष्ट्य दिसून येतं नाही. अठरा क्रमांकाचा प्रश्न आहे, समजा एखादा शिक्षक स्वमूल्यांकन करतो, ज्यावेळी तो अध्यापन का अध्यापनशास्त्र तपासतो, वर्गात वापरल्या जाणाऱ्या रणनीतीसाठी कारण आणि ताकद स्पष्ट करतो. येथे संदर्भित पद्धत आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा, ए आहे मॅक्रो टीचिंग म्हणजे मायक्रो टीचिंग, बी आहे मायक्रो टीचिंग, ठीक आहे, स्पेलिंग मध्ये फरक आहे. सी आहे अध्यापन इंटर्नशिप आणि डी आहे चिंतनशील स्तर. सो योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चिंतनशील स्तर. नेक्स्ट आहे, उच्च शिक्षणामध्ये निवड आधारित क्रेडिट सेमेस्टर प्रणालीचा मुख्य उद्देश प्रत्येक कार्यक्रमात ऑफर केलेल्या अभ्यासक्रमाची संख्या कमी करणे, बी अभ्यासक्रम निवड आणि क्रेडिट जमा करण्यासाठी लवचिकता प्रदान करणे, ऑप्शन सी आहे विविध विद्यापीठांमधील सर्व अभ्यासक्रमांचं प्रमाणीकरण करणे आणि ऑप्शन डी परीक्षा आणि मूल्यांकन काढून टाकणे. सो बघा, मी तुम्हाला सी बी सी एस याविषयी डिटेलमध्ये सांगितलं आहे. चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टम यामध्ये आपण बघतो अभ्यासक्रमात निवड, चॉईस देणं आणि क्रेडिट जमा करणं. क्रेडिट कशानं? आवर्स अनुसार, म्हणजे एक पर्टिक्युलर सिलेबस जो आपण बघतो की तीस आवर्सचा आहे, म्हणजे तीस तासामध्ये जर तो पूर्ण करणार आहे तर त्याला एक क्रेडिट दिलं जातं. ओके, सो यामध्ये फ्लेक्सिबिलिटी प्रदान करण्याची ही काय आहे प्रक्रिया आपल्याला दिसून येतं. त्यामुळे इथे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आहे. सो नेक्स्ट कडे जाऊया. नेक्स्ट आपल्याला प्रश्न दिसून येतं वीस क्रमांकाचा आहे. ट्वेंटी क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान सकारात्मकतेच्या दृष्टिकोनाचे उत्तम वर्णन करते? ए सकारात्मकता व्यक्तिनिष्ठ अनुभवांवर महत्वांवर जोर देते. बी आहे सकारात्मकतावाद शिक्षित पॉझिटिव्हिझम अप्रोच, ठीक. सो सकारात्मकतावाद, बर, शिक्षक केंद्रित दृष्टिकोनाला पुरस्कार करतो. सी आहे सकारात्मकतावाद गुणात्मक संशोधन पद्धतीचा भर देतो आणि डी आहे इथे सकारात्मक सार्वत्रिक कायदे आणि वस्तुनिष्ठ सत्य उघड करण्याचा प्रयत्न करतो. बर, सो कोणते विधान हे काय आहे सकारात्मक पॉझिटिव्हिझम अप्रोच विषयी योग्य आहे? तर सकारात्मकता सार्वत्रिक आपल्याला दिसून येते, वस्तुनिष्ठ सत्य उघडण्याचा प्रयत्न जे आहे ते करतं. या व्यतिरिक्त यामध्ये व्यक्तिनिष्ठ महत्वावर जोर देते, हाही स्टेटमेंट ठीक आहे. शिक्षक केंद्रित दृष्टिकोनाला पुरस्कार करतं. सोबतच आपण बघतो सकारात्मक गुणात्मकाला सुद्धा प्रोत्साहन देतात. सो नेक्स्ट वन आहे. सो नेक्स्ट प्रश्न आहे, एका नवीन एका नवीन औषधांच्या रक्त दाबावरील परिणामाचा तपास करणाऱ्या संशोधन अभ्यासात खालीलपैकी कोणत्या चरणामध्ये सहभागीची भरती करणे आणि संबंधित माहिती करणे गोळा करणे समाविष्ट आहे? ए डेटा विश्लेषण, बी गृहीतकांची चाचणी, सी साहित्य समीक्षा आणि याला डेटा संकलन. सो मला सांगा, एका नवीन औषधांचा रक्तदाबावरील परिणाम तपास करायचा आहे आणि संशोधन अभ्यासात कोणत्या चरण सहभागिता भरती करणे संबंधित माहिती गोळा करणे समाविष्ट आहे. माहिती गोळा करायचा आहे म्हणजे डेटा काय करू, कलेक्ट करू. म्हणून इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट आहे बावीस क्रमांकाचा प्रश्न आपल्याला दिसून येतं, संशोधनाची उद्दिष्टे, कार्यप्रणाली आणि अभ्यासांची व्याप्ती यांची रूपरेखा देण्यासाठी प्रबंधांचा कोणता विभाग विशेषतः जबाबदार असतो? ए परिचय, बी साहित्य समीक्षा, सी आहे ओके सी आहे गोषसारा आणि डी आहे विश्लेषण. सो या ठिकाणी आपण बघतो की गोषसारा ॲबस्ट्रॅक्ट जे आहे ते व्याप्ती वाढवण्यासाठी जबाबदार ठरते. तेवीस क्रमांकाचा प्रश्न आहे, शोध निबंधात संदर्भ आणि संदर्भ समाविष्ट करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? पेपर अधिक आकर्षित बनवणं, ऑप्शन बी आहे. इतर संशोधकांच्या कार्य आणि कल्पनांना श्रेय देणं, पेपरची शब्दसंख्या वाढवणं की लेखकाने व्यापर वापरलेल्या संदर्भांची संख्या वाढवणं. शोध निबंधात जे आपण रेफरन्स वापर करीत असतो यातून आपण जर इतरांकडून काही माहिती, काही डेटा घेतलेला आहे तर त्याचा श्रेय त्याला देणं, ठीक आहे, यासाठी आपण रेफरन्सचा वापर करीत असतो. सो ऑप्शन बी योग्य आहे. चोवीस क्रमांकाचा प्रश्न आहे, संशोधनात I I C T data विश्लेषण कसे वाढवते? ए डेटा इंटरप्रिटेशनसाठी व्हिज्युअल व्हिज्युअलायझेशन साधनांचा वापर करण्यास परावृत्त करून, बी आहे स्वयंचलित विश्लेषणासाठी प्रगत सांख्यिकीय सॉफ्टवेअरचा प्रवेश प्रदान करून, सी आहे संशोधकांची मॅन्युअली गणना करणे आवश्यक करून आणि डी आहे माहिती पुनर्प्राप्तीसाठी पारंपरिक ग्रंथालयांच्या वापरास प्रोत्साहन देऊन. सो क्वेश्चन क्रमांक ट्वेंटी फोर आपण बघतो की I C T data विश्लेषणामध्ये आपण काय बघतो, स्वयंचलित विश्लेषणासाठी प्रगत सांख्यिकीय सॉफ्टवेअरला प्रदान प्रवेश प्रदान करून. त्यामुळे योग्य उत्तर इथे ऑप्शन क्रमांक बी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रभावी संवादासाठी कोणते विधान बरोबर आहे? संप्रेषण म्हणजे माहितींचे देवाणघेवाण, बी संप्रेषण म्हणजे माहिती मागील भावना आणि हेतू समजावून घेणे, सी आहे ओके फक्त ए, बी आहे फक्त ए आणि दोन दोनही बरोबर नाही, सी आहे फक्त दोन आणि डी आहे एक आणि दोन. सो संप्रेषणाचा मुख्य उद्देश एक आणि दोन म्हणजे संप्रेषणात माहितींचं देवाणघेवाण करणे आणि सोबतच जे माहिती मिळत आहे त्यामागील भावना समजावून घेणे हे संप्रेषणाचा मुख्य उद्देश आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट आहे, कोणत्या संप्रेषणात संवाद सहभागी सॉरी कोणत्या संप्रेषणात संवाद वर्गात सहयोगी शिक्षकाला प्रोत्साहन देतो? आंतरवैयक्तिक संवाद, बी परस्पर संवाद, सी गट संवाद की ऑप्शन डी जनसंवाद. सो जर ग्रुप क्लासरूम कम्युनिकेशन मध्ये जर सहयोग आहे तर याला आपण काय म्हणूया, ग्रुप कम्युनिकेशन याला आपण म्हणणार आहोत. नेक्स्ट वन बघा, सत्तावीस क्रमांकाचा प्रश्न आहे, शैक्षणिक क्षेत्रातील खास तयार केलेला पहिला भारतीय उपग्रह एडुसॅट कोणत्या वर्षी लॉन्च करण्यात आला? A nineteen eighty four, B nineteen ninety four, C दोन हजार चार आणि डी आहे दोन हजार चौदा. सो एडुसॅट जे आहे दोन हजार चार मध्ये तयार करण्यात आलेला आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट आहे अठ्ठावीस क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान अध्यापनाचे स्वरूप आणि उद्दिष्टे दर्शविते? ए चला सो ए आपण बघतो शिकविणे हे विकण्यासारखे आहे आणि विक शिकणे हे विकत घेण्यासारखे आहे. ऑप्शन बी आहे शिकणे हे एक सामाजिक क्रिया आहे तर शिकणे हे एक वैयक्तिक क्रिया आहे. सी शिकवणे म्हणजे शिकणे तर शिकणे म्हणजे शिकविणे असे नाही. डी आहे शिकवणे हे एक प्रकारचे ज्ञानाचे वितरण आहे तर शिकणे हे प्राप्त करण्यासारखे आहे. अध्यापन हे परस्पर संवाद आहे आणि ती त्रिविध स्वरूपाची आहे तर शिकणे हे विषयाच्या क्षेत्राशी सक्रिय सहभाग आहे. ऑप्शन ए बघा, ए डी आणि ई, ऑप्शन बी आहे बी सी आणि ई, ऑप्शन तीन आहे ए बी आणि सी आणि डी आहे ए बी आणि डी. सो योग्य उत्तर इथे आहे शिकणे हे विकण्यासारखे आणि शिकणे हे घेण्यासारखे आहे, ऑप्शन ए येणार. त्यानंतर आपण बघतो की बरं. त्यानंतर आपण बघतो की शिकणे हे एक सामाजिक प्रक्रिया आहे आणि शिकणे हे वैयक्तिक आहे. या व्यतिरिक्त शिकणे आणि शिकवणे, शिकविणे म्हणजे शिकणे आणि शिकणे म्हणजे शिकविणे. सो ऑप्शन सी आपल्याला योग्य दिसून येत. नेक्स्ट वन कडे जाऊया. एकोणतीस क्रमांकाचा प्रश्न आपल्याला इथे दिसून येतं. ठीक आहे, ओके, एक सेकंड. सो एकोणवीस क्रमांकाचा आपल्याला प्रश्न इथे जे आहे ना, ओके ओके, चला कुठे गेला. एकोणवीस क्रमांकाचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या यादीतून शिकण्याच्या वैशिष्ट्ये ओळखा ज्यामुळे अध्यापन शिक्षण प्रणाली प्रभावी होण्यास मदत होईल. तुमचे उत्तर दर्शवण्यासाठी योग्य कोड निवडा. ए शिक शिकण्याचा पूर्वीचा अनुभव, दोन शिकणाऱ्यांच्या कौटुंबिक वंश, सी शिकण्याची योग्यता, डी शिकणाऱ्यांच्या विकासाचा टप्पा आणि ई आहे शिकण्याचे शिकव शिकणाऱ्यांची खाण्याच्या सवयी आणि छंद आणि एफ आहे शिकणाऱ्यांची धार्मिक संलग्नता. कोड बघा ए सी डी, बी आहे D E F, third one आहे ए डी ई आणि फोर्थ वन आहे बी सी आणि एफ. सो बघा शिकणाऱ्यांचं प्रिव्हियस नॉलेज ए असायलाच हवं, तर ए इथे आहे आणि इथे आहे. शिकणाऱ्यांच्या कौटुंबिक परिचयाशी आपल्याला काही एवढं नाही घेणं देणं, ठीक आहे, म्हणून बी असायलाच नको. बी कुठे कुठे येत आहे बघून घ्या, कुठेच नाही. समोर शिकणाऱ्यांची योग्यता हे असणं आवश्यक आहे, म्हणजे सी आपण गृहीत धरूया. नेक्स्ट आहे शिकणाऱ्यांच्या विकासांचा टप्पा टप्पा हा आवश्यक आहे. लर्नर डेव्हलपमेंट स्टेज सुद्धा आपल्याला माहीत असावं, म्हणून ऑप्शन क्रमांक इथे आपल्याला ए योग्य उत्तर आहे. तीस क्रमांकाचा प्रश्न आहे, सर्व अध्यापन म्हणजे शिकणे, कारण उपयुक्त होण्यासाठी शिकणे अध्यापनातून घेतले पाहिजे. ओके, इथे बघा ए आणि आर, सर्व अध्यापन म्हणजे शिकणे हा पहिला झाला आणि त्याचं कारण आहे उपयुक्त होण्यासाठी शिकणे अध्यापनातून घेतले पाहिजे. सो ए आणि आर दोन्ही सत्य आहे. आर एचं योग्य स्पष्टीकरण आहे. बी बघा ए आणि आर दोन्ही सत्य आहे, आर एचं स्पष्टीकरण नाही. सी ए खरे आहे परंतु आर खोटे आहे आणि डी आहे ए खोटे आहे पण आर खरे आहे. सो इथे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ए ट्रुथ आहे बट आर हे ट्रुथ नाही. सो अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.